मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणीची आता सर्वात मोठी अपडेट आपल्यासमोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी आपल्याला पीक विमा मिळण्यासाठी ई पीक पाहणी करणे गरजेचं होतं. तर शेतकरी मित्रांनो, आता ई पीक पाहणीची साईट बंद झाली होती, परंतु ती साईट आता चालू झालेली आहे. ई पीक पाहणी करण्यासाठी आपल्याला मुदत वाढ मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घ्यावा सविस्तर माहिती. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की पीक पाहणीची तारीख किती तारखेपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या माहितीनुसार, समोर आलेल्या माहितीनुसार ई पीक पाहणीची तारीख ही 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी बाकी आहे त्यांनी ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्यावी, जेणेकरून त्यांना येणाऱ्या पीक विम्याचा लाभ मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ई पीक पाहणी करता येत नसेल तर त्याची लिंक आम्ही आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तिथे जाऊन तुम्हाला ई पीक पाहणी कशी करायची याची संपूर्ण माहिती मिळून जाईल. तो व्हिडिओ बघा आणि तुमची ई पीक पाहणी करा. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आजची माहिती होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.